परभणी येथील भीमसैनिक Somnath Suryawanshi यांची पोलीस कोठडीमध्ये अतिशय निर्दयपणे, निर्घृणपणे मारहाण करून हत्या करण्यात आली होती. त्या प्रकरणामध्ये वंचित बहुजन आघाडीने सर्वोच्च न्यायालयात जाऊन आज एक महत्त्वाचा विजय प्राप्त केलेला आहे. पोलिसांवरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीने सगळ्यात आधी केली, ती मागणी लावून धरली आणि जेव्हा सरकार ती मागणी पूर्ण करत नाही असं लक्षात आलं तेव्हा मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली. मुंबई उच्च न्यायालयामध्ये वंचित बहुजन आघाडीचा विजय झाला. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर स्वतः वकील म्हणून त्या ठिकाणी उभे राहिले आणि ती केस जिंकली. मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिला की 8 दिवसाच्या आत दोषी पोलिसांवरती FIR दाखल करण्यात यावा, गुन्हा दाखल करण्यात यावा. मात्र 8 दिवसाच्या आत गुन्हा दाखल करण्याऐवजी राज्य सरकारने त्या दोषी पोलिसांना वाचवण्यासाठी दिल्ली येथे सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली. दिल्लीत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ॲडव्होकेट प्रतीक बोंबार्डे यांनी बाजू सांभाळली आणि आज त्या केसचा निकाल आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश हा कायम ठेवलेला आहे आणि दोषी पोलिसांवरती तातडीने गुन्हे दाखल करण्याचा आदेश दिलेला आहे. या लढाईतला हा खूप महत्त्वाचा आणि मोठा विजय आहे. न्यायाची आशा धूसर झालेली असताना या पद्धतीचा निकाल येणं हे न्यायाच्या दिशेनं एक आशावाद निर्माण करणारी घटना आहे आणि ही केवळ आणि केवळ ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्यामुळे शक्य झालेली गोष्ट आहे. पहिल्या दिवसापासून बाळासाहेबांनी या प्रकरणात लक्ष घातलेलं आहे. परभणीमध्ये संविधानाच्या प्रतिमेची मोडतोड झाल्यानंतर जो प्रक्षोभ उसळला होता, जे रस्त्यावर आंदोलन सुरू झालं, त्याला दडपण्यासाठी पोलिसांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने बळाचा वापर केला. लहान मुलं, म्हातारी माणसं, महिला कुणालाही बघितलं नाही आणि अतिशय निर्दयपणे मारहाण केली, लाठीचार्ज केला. हे चुकीच्या पद्धतीनं सुरू असलेला लाठीचार्ज याचं शूटिंग करत असताना वकिलीचं शिक्षण घेत असलेल्या वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याला पोलिसांनी अटक केली आणि कोठडीमध्ये अतिशय निर्दयपणे मारहाण करून त्याचा खून केला. मात्र पोलिसांनी सगळ्यात पहिला बनाव करायला सुरुवात केली की त्याचा मृत्यू हा हृदयविकाराच्या झटक्याने झाला आहे. सभागृह सुरू असताना हा प्रश्न जेव्हा उपस्थित झाला, बाळासाहेबांनी सरकारवरती दबाव निर्माण केला, त्यावेळेला सभागृहामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धडधडीत खोटं विधान केलं की त्याचा मृत्यू हा हृदयविकाराच्या झटक्याने झाला आहे. या प्रकरणात दोषी पोलिसांना वाचवण्यासाठी त्या ठिकाणच्या आमदार मेघना बोर्डीकर या अतिशय आघाडीवर होत्या, माध्यमांना खोटी माहिती पुरवत होत्या आणि हे प्रकरण सगळ्या बाजूने दाबण्याचा प्रयत्न सातत्याने सुरू होता. मात्र बाळासाहेब आंबेडकरांनी हे दाबलं जाणार नाही आणि आम्ही सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून देऊ ही भूमिका घेतली. त्यामुळे सगळ्यात पहिली मागणी बाळासाहेबांनी केली की सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रेताचं शवविच्छेदन हे परभणीत न करता परभणीच्या बाहेर ज्या ठिकाणी इन कॅमेरा आणि फॉरेन्सिक तज्ज्ञांच्या उपस्थितीत करण्याची व्यवस्था असेल अशा ठिकाणी करावं. त्यामुळे परभणी येथून सोमनाथ सूर्यवंशीचं पार्थिव हे औरंगाबाद येथील घाटी महाविद्यालयाच्या रुग्णालयाच्या तिथे आणण्यात आलं आणि तिथे तज्ज्ञ डॉक्टरांच्या, फॉरेन्सिक तज्ज्ञांच्या उपस्थितीत इन कॅमेरा हे पोस्टमॉर्टम करण्यात आलं. इन कॅमेरा झालेलं असल्यामुळे त्यात फारसं खोटं बोलायला वाव नव्हता आणि त्यामुळे त्या पोस्टमॉर्टममध्ये काय तथ्य आहे ते रिपोर्टमध्ये मांडण्यात आलं. सोमनाथ सूर्यवंशीला अतिशय निर्दयपणे मारहाण झालेली होती, जिव्हारी लागणारी मारहाण झालेली होती. त्याच्या मणक्यावरती अतिशय जीवघेणे प्रहार करण्यात आलेले होते आणि त्या सगळ्या जखमांमुळे, त्या सगळ्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झालेला होता. हा त्याचा PM रिपोर्टमध्ये त्या ठिकाणी नमूद करण्यात आलं आणि त्या PM रिपोर्टच्या आधारे मुंबई उच्च न्यायालयाच्या माध्यमातून पोलिसांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी याचिका दाखल करण्यात आली. बाळासाहेब आंबेडकर स्वतः त्या ठिकाणी वकील म्हणून उभा राहिले, ती केस लढले आणि जिंकले. मात्र सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेल्या सरकारला कुठेतरी आशावाद होता की ते या निकालाच्या विरोधात काहीतरी आदेश सर्वोच्च न्यायालयातून मिळवतील आणि या दोषी पोलिसांना, या दोषी सरकारला वाचवतील. सर्वोच्च न्यायालयामध्ये मात्र तसं झालं नाही. सर्वोच्च न्यायालयात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्याच्या बाजूने निकाल देण्यात आलेला आहे. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू ज्या पोलिसांच्या मारहाणीमुळे झाला आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचा जो मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश होता तो आदेश कायम ठेवणारा निकाल हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आज एक महत्त्वाचा टप्पा आपण या प्रक्रियेमध्ये गाठलेला आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी सातत्याने लक्ष घालून या प्रकरणामध्ये प्रयत्न केले आणि म्हणून आज सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल येऊ शकलेला आहे. इथे केवळ अन्याय होतो इतका मुद्दा नाहीये, तर अन्याय करणाऱ्यांना वाचवण्यासाठी ज्यांनी न्याय देणं अपेक्षित आहे तेच पुढे येत आहेत. ही सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट इथे दिसते. महाराष्ट्र शासन असेल किंवा विरोधी पक्ष असतील, हे सगळे एकमेकांना सामील होऊन अन्याय करणाऱ्याच्या बाजूने उभे राहत आहेत आणि जो अन्यायग्रस्त आहे त्याला न्याय मिळणार नाही यासाठी ही सगळी मंडळी झटताना दिसत आहेत. आज महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये विरोधी पक्ष आणि सरकार पक्ष मिळून एकत्र येऊन जनतेच्या विरोधात असलेला जनसुरक्षा कायदा आणतोय.
आणि नंतर जनतेचा रोष आल्यावरती बाहेर येऊन विरोधी पक्ष विरोध केल्याचा नाटक करतोय. अशी ही परिस्थिती असताना राहुल गांधी सारखे नेते हे परभणीत केवळ जाऊन फोटो सेशन करून येतात आणि नंतर सोमनाथ सूर्यवंशीचं काय झालं याकडे ढुंकूनही पाहत नाहीत ना त्यांचे कुठले नेते या ठिकाणी पाहतात. अशा परिस्थितीमध्ये बाळासाहेबांनी हा लढा लावून धरला, नेटाने लढले आणि सुप्रीम कोर्टात जाऊन सुद्धा बाळासाहेब जिंकलेले आहेत. या ठिकाणी जोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळत नाही, त्याच्या हत्यारांना शिक्षा होत नाही, तोपर्यंत Vanchit Bahujan Aaghadi शांत बसणार नाही. बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांचे सैनिक हे मागे हटणार नाही, हे इथल्या शासनाने लक्षात घेतलं पाहिजे. तिथला आमदार मेघना बोर्डीकर असेल किंवा सध्या प्रसिद्धी झोतात आलेले बीडचे आमदार सुरेश धस असतील, हे दोन्ही भाजपचे आमदार या प्रकरणाला दाबण्यासाठी पूर्ण ताकदीने लढत होते. मग दाबण्यासाठी काय करायचं, तर या सगळ्या आंदोलनाचं नेतृत्व अशा बुजगावण्यांच्या हातात द्यायचं जे त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या तालावर नाचतील, असाही प्रयत्न करून झाला. मात्र जनतेने तो प्रयत्न हाणून पाडला. सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने स्पष्ट भूमिका घेतली की माझा केवळ आणि केवळ बाळासाहेब आंबेडकरांवरती विश्वास आहे आणि ते जे सांगतील तेच या प्रकरणात होईल. आज झालंय तेच. ज्या लोकांनी बनाव करून नेतृत्व घेण्याचा प्रयत्न केला ते उघडे पडले, कारण त्यांच्या समोर सुरेश धस आमदार सांगतायत की मोठ्या मनाने पोलिसांना माफ करा, पण तेच सुरेश धस दुसऱ्या एका प्रकरणामध्ये न्यायासाठी पूर्ण ताकदीनं लढताना दिसतात. मग तिथं का नाही माफ करत तुम्ही गुन्हेगारांना? आमचं म्हणणं आहे त्याही प्रकरणात शिक्षा झाली पाहिजे, याही प्रकरणात शिक्षा झाली पाहिजे. गुन्हेगारांना अभय मिळता कामा नये, गुन्हेगारांना सूट मिळता कामा नये, गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे आणि पुन्हा कुणाची हिंमत झाली नाही पाहिजे अशा पद्धतीचा गुन्हा करण्याची. ही भूमिका आमदारांनी घ्यायची असते सभागृहामध्ये. मात्र सुरेश धस काय करतायत, तर गुन्हेगारांना वाचवण्याचं काम करतायत. कुणाच्या सांगण्यावरून करतायत? फडणवीसांच्या सांगण्यावरून करतायत. कारण सभागृहामध्ये माहिती देणारे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून फडणवीस हे उघडे पडत होते. त्यांना अन्याय करणाऱ्या पोलिसांना वाचवायचंय, मात्र ज्याच्यावर अन्याय झाला, ज्या मातेचा मुलगा आज जवान मुलगा मृत्युमुखी पडलाय, तो ज्यांच्यामुळे मृत्युमुखी पडलाय त्यांना या ठिकाणी शासन करायची यांची इच्छा नाहीये. ज्या पद्धतीने Jay Bhim सिनेमामध्ये आपण बघितलं की भटक्या विमुक्तांना बिलकुल कुणीही न्याय द्यायला तयार नसतं आणि वर्षानुवर्ष ही माणसं जेलमध्ये सडत असतात, कोणी त्यांना बघत नाही, गुन्हा कुठलाही केलेला नसतो, मात्र पुन्हा पुन्हा त्यांना पकडून वेगवेगळ्या खोट्या प्रकरणात अडकवलं जातं आणि न्यायव्यवस्था ही त्यांच्यासाठी नाहीच अशा पद्धतीचं सगळं चित्र समोर असतं. त्यावेळेला एक कोणीतरी उभा राहतो, न्यायासाठी लढतो आणि न्याय मिळवून देतो. आज त्याच पद्धतीचं प्रत्यक्षातलं चित्र महाराष्ट्रात आणि देशात या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांनी उभं केलंय. बाळासाहेबांनी हा विजय मिळवून न्यायाच्या आशा पल्लवित केलेल्या आहेत. केवळ याच प्रकरणात नाही, त्या सर्वोच्च न्यायालयाचा आलेला हा निकाल या पद्धतीनं अनेक ठिकाणी झालेले जे कोठडीतले मृत्यू आहेत, संशयास्पद मृत्यू आहेत किंवा पोलिसांच्या मारहाणीमुळे झालेले जे काही मृत्यू आहेत, त्या प्रकरणांना वाचा फोडण्यासाठी या जजमेंटचा इथून पुढे उपयोग होणार आहे.
त्यामुळं मानवी हक्कांच्या अनुषंगाने, इथल्या शोषित पीडितांच्या हक्काच्या अनुषंगाने हा अतिशय दिशादर्शक आणि ऐतिहासिक निर्णय आज सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लढ्याचं हे यश आहे. त्यामुळे आजपर्यंत फोटो सेशन करणारे असतील, स्वतःला पुरोगामी सांगून इथल्या बहुजनांचे कैवारी सांगून त्यांची मतं लाटणारी लोकं असतील आणि नंतर सरकारी पक्षाला सामील होणारी लोकं असतील, हे सगळे या ठिकाणी उघडे पडलेले आहेत. मला वाटतं सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायाच्या लढाईमध्ये अनेक लोक हे उघडे पडलेले आहेत, त्यांचं पितळ उघडं पडलेलं आहे. आता तरी जनतेनं ओळखलं पाहिजे की तुमच्या न्यायासाठी लढणारा खरा व्यक्ती, खरा नेता, खरा पक्ष कोणता आहे आणि तुमच्या मतांवरती डल्ला मारण्यासाठी नाटक करणारे कोण आहेत. का सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून देण्यासाठी ही मंडळी पुढे आली नाही? का ही सगळी मंडळी लढली नाही? केवळ फोटो सेशन करून गायब झालेली आहे. याचा जाब जनतेने त्यांना विचारला पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला बाळासाहेबांनी आणि वंचित बहुजन आघाडीने शब्द दिलेला आहे की जोवर सोमनाथ सूर्यवंशीचा खून करणारे यांना अटक होत नाही, त्यांना शासन होत नाही, तोवर Vanchit Bahujan Aaghadi हटणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं धन्यवाद तर सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला सुद्धा आपण दिले पाहिजे, कारण त्या हिमतीने ताकदीने उभा राहिल्या. कारण अनेक ठिकाणी आपण असं पाहतो की दबावापुढे लोक झुकतात, घाबरतात, पैशाच्या आमिषापुढे, नोकरीच्या आमिषापुढे झुकतात. या ठिकाणी शासनाने देऊ केलेले लाखो रुपये आणि नोकरीचं आमिष त्यांनी झुगारलं. वेगवेगळ्या पद्धतीनं पोलीस आणि स्थानिक राजकारणांच्या गुंडांच्या माध्यमातून आणलेला दबाव त्यांनी झुगारला आणि सांगितलं की माझ्या सोमनाथला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, बाळासाहेब आंबेडकर जे सांगतील तेच मी ऐकणार आणि तेच करणार, या प्रकरणात तेच होणार. ही भूमिका त्या मातेनं घेतली. त्यांच्या त्या भूमिकेचा आणि बाळासाहेबांच्या लढ्याचा आज हा एक महत्त्वाचा टप्पा आपण पाहत आहोत की सर्वोच्च न्यायालयाने त्या दोषी पोलिसांवरती कायदेशीर कारवाई करण्याचा, गुन्हा दाखल करण्याचा या ठिकाणी आदेश दिलेला आहे. त्यामुळं आता फडणवीस सरकार हे त्या गुन्हेगारांना फार काळ वाचवू शकणार नाही आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर आता हा गुन्हा किती दिवसात ते दाखल करतात हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि उच्च न्यायालयाने 8 दिवसाच्या आत गुन्हा दाखल करा हा आदेश दिलेला असताना अद्याप गुन्हा दाखल केला नाही म्हणून कंटेम्प्ट ऑफ कोर्टची कारवाई त्यांच्यावरती केली जाते का, आता हेही आपल्याला या ठिकाणी कोर्टाकडनं बघायचं आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जनतेनं लक्ष ठेवावं आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी असावं. आपल्या आसपास अशा अनेक घटना सातत्यानं घडतात आणि न्यायाविना माणसं संपून जातात. त्यामुळं आता अन्यायाच्या विरोधात लढायचं असेल तर एकीने, एकजुटीने आणि ताकदीने, प्रामाणिकपणे लढावं लागणार आहे. कुठेही मॅनेज होणाऱ्यांच्या, दलालांच्या हातात आपलं नेतृत्व जाता कामा नये याची काळजी जनतेनं घेतली पाहिजे. केवळ प्रामाणिकपणे जनतेच्या हितासाठी लढणाऱ्या नेत्याच्या मागे ठामपणे आपण उभा राहिलं पाहिजे, ही भूमिका आपण घेतली पाहिजे. येणारा काळ जो आहे तो अतिशय कठीण आहे. इथे न्यायव्यवस्था पूर्ण पोखरलेली आहे, पोलीस यंत्रणा पोखरलेली आहे. अशा काळात आपल्याला न्याय मिळवायचा आहे आणि जनतेला या ठिकाणी मी आवाहन करेल की आपण आपली ताकद जर दाखवली तर अन्याय करणाऱ्यांना या ठिकाणी जागा राहणार नाही. अन्याय करणाऱ्यांना आपण पळवून लावू शकू आणि इथे न्यायाचं राज्य पुन्हा प्रस्थापित करू शकू. त्यामुळं बाळासाहेब आंबेडकरांचे पुन्हा एकदा मी सर्वांच्या वतीने हात जोडून आभार मानतो की त्यांनी अतिशय ताकदीने, हिमतीने आणि त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर, त्यांच्या वकिली कौशल्याच्या जोरावरती हा लढा जिंकलेला आहे. आता लवकरच आरोपींवरती दाखल झालेला FIR बघण्याची या महाराष्ट्राच्या जनतेला इच्छा आहे आणि त्यांना चांगली शिक्षा सुनावलेली पाहण्याची इच्छा आहे. तरच या ठिकाणी सोमनाथला न्याय मिळाला असं होईल. या सगळ्या प्रक्रियेत, या सगळ्या लढ्यात आपण सगळेजण सोबत राहाल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.